आणि मी- बीडमध्ये sharad pawar यांनी मृत सरपंच santosh deshmukh यांच्या कुटुंबियाची सुद्धा भेट घेतल्याचं पाहायला मिळालं आणि यावेळी शरद पवारांसोबत निलेश लंके, बजरंग सोनावणे आणि राजेश टोपे सुद्धा उपस्थित होते. यावेळी santosh deshmukh यांचं कुटुंबीय शरद पवारांपुढे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांसमोर गावकऱ्यांचा आक्रोश सुद्धा पाहायला मिळाला. यावेळी जोपर्यंत देशमुख कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत असल्याचं आश्वासन पवार यांनी देशमुख कुटुंबियांना दिलंय.
न भीता या सगळ्या जे गेलंय, जे झालंय ते तर आपण परत आणू शकत नाही, पण निदान धीर देऊ शकतो, आत्मविश्वास वाढवू शकतो, ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच या ठिकाणी सांगतो. राज्य सरकार, केंद्र सरकार याच्या खोलात जाईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही हा विश्वास देतो आणि दोन शब्द संपवतो. कुटुंबात लहान मुलं आहेत, त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. माझ्याकडे बारामतीला फार मोठी मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे. जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात. त्याच्यामध्ये आणखी एक मुलगी असेल, उद्या मुलगा येत असेल, त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू, त्यांना धीर देऊ, कुटुंबाला धीर देऊ.